Nimbalkar Navara blue costume, Aditya Galande Ranjangaon red costume, Navnath Banshidore Dongargarh blue costume. तेहतीस अडतीस तयार, तेहतीस अडतीस पंचेचाळीस.
ए ए बारक्या, ए चल बाहेर, ए बारक्या बाहेर चल, चल बाहेर. तुझी कुस्ती का बाहेर थांबता, नंतर ये.
उद्या उद्या
ए बाळा, ए ए चल तिकडं, हे चल तिकडं, थोडं चाल तिकडं.
वा भारंदाज, बोले बोले बोले, दोन्ही अंगावर, दोन्ही अंगावर भारंदाज. तांत्रिक गुणाधिक्य दहाचा फरक. आणि राजू पवार का वडगाव रासाई विजयी. चला साई उमाप, साई उमाप रेड कास्ट्यूम, ओंकार धुमाळ पिंपळी हो ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार. साई उमाप, ओमकार धुमाळ, ओमकार धुमाळ.
तुम्ही पुढं परत आले, थोडं मागे जा तुम्ही, पुढे येऊ ना कोणी, फक्त एक कोच.
चला ही कुस्ती झाल्यावर तेहतीस किलो या ठिकाणी चालू होईल व्यासपीठाच्या बाजूला.
ए बारक्या, ए ए ए ए माग सर, माग माग माग.
तेहतीस किलो तयार राहा, तेहतीस kilo. Sahil Okale red costume, Ranveer Gavhane Koregaon blue costume, तेहतीस किलो. अडतीस किलो या बाजूला चौऱ्याहत्तर संपल्यानंतर व्यासपीठाच्या बाजूला आता ही चालू कुस्ती संपल्यावर तेहतीस किलो गट. हा अजून दोन बाकी आहेत, ही संपली आता. नवनाथ बनशिचोरे.
सुंदर ब्रिज केलंय पहा, याला म्हणतात जिदारी. संपलेल्या कुस्तीमध्ये साई उमाप जातेगाव विजयी. चला तीस किलो. कोण झालं? काय नाव? युवराज दरेकर विजयी. निलेश दाभाडे रेडकाशुम पहिला पुकार. ओमकार निंबाळकर काशुम पहिला पुकार. चला तेहतीस किलो.